नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. नूतन जिल्हाधिकारी म्हणून वर्षा मीना यांनी स्वीकारला पदभार. अकोला जिल्ह्याच्या नव्या जिल्हाधिकारी वर्षा मीना यांनी बुधवारी दुपारी जिल्हाधिकारी पदाची सूत्रे स्वीकारली. श्रीमती मीना यांनी जिल्हाधिकारी म्हणून पदभार स्वीकारताच विविध विभाग प्रमुखांची ओळख करून घेतली. तसेच जिल्हाधिकारी कार्यालयातील विविध विभागांची पाहणी केली. जिल्हाधिकारी यांनी कार्यालयाची नवीन इमारत, जिल्हा नियोजन भवन, उपहारगृह, अभिलेखागार व विविध कार्यालयाची पाहणी केली. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी महेश परंडेकर, निवासी उपजिल्हाधिकारी विजय पाटील, उपजिल्हाधिकारी निखिल खेमनार, जोगेंद्र कट्यारे, उपविभागीय अधिकारी डॉक्टर शरद जावडे, जिल्हा सूचना विज्ञान अधिकारी अनिल चिंचोले, तहसीलदार सुरेश कव्हाळे आदी उपस्थित होते. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.